हीच लोक काय वेळाला आमच्या खांद्याला खांदा लावून सुद्धा येतात, परंतु त्यांना मी सांगू इच्छितो, आज ना उद्या हे तुमचं खाल्लेलं हे बाहेर येणारच आहे. म्हणून ते एखादी पाठची शेळी घेतात आणि ती शेळी, हे काँग्रेसवाल्यांची नीती मी सांगतोय मित्र, नाना पाटलांनी सांगितलेली, एक पाठची शेळी घेतात, एक मालकीन खुश होते, मुलं खुश होतात, कारण आता आपल्याला दूध मिळणार. आणि खरंच त्या दिवशी जरासा पाला पाचोळा टाकल्यानंतर शेळी भरत तांब्या भर दूध देते. झोपतात आणि सकाळी उठतात, तांब्या घेतात, तो पाला गवत टाकतात त्या शेळीला आणि जातात धार काढायचं काय, तिच्या दोन्हीला दोन्ही पिशव्या मोकळ्या. ही काँग्रेसची नीती आहे. ती काँग्रेसची शेळी जगाचं खाणार आणि स्वतःच स्वतःच पिणार जगाचं दूध, अशा पद्धतीने ही काँग्रेसची नीती आहे. आणि हे नाना पाटील सांगतात, जातच फसवे आहे आणि कुठलं काय म्हणतो, पेटतात लात घालतो आणि त्या शेळीला बाजार दाखवतो. आश्वासन देणाऱ्यांना लात घालण्यासाठी सज्ज व्हा अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
शासन स्थगिती द्यायला तयार नाही. एकंदरीत दिल्लीच्या निकालावरनं शासन अजून काही शान झालेलं नाही. शासन जसं तिच्या भूमिकेवर ठाम आहे, तसं आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत. एक हिंदीमध्ये म्हण आहे, जब गिदड़ की मौत आती है तब वो शेर की तरफ भागता है. ह्या काँग्रेस राष्ट्रवादी सरकारची मौत आलेली आहे आणि ती मौताची सुरुवात ह्या कोल्हापूरपासून होईल आणि कोल्हापूरची जनता त्याला भरभरून पाठिंबा देईल असा मला ठाम विश्वास आहे. फलक लावून बसलो आहे, टोल भरणार नाही आणि टोल गेल्याशिवाय आम्ही आमरण उपोषणाला हटणार नाही. भूमिका ती होती, आजही ती आहे, उद्याही ती राहील. सुरुवातीला आम्ही एक निर्णय जाहीर केला होता की प्राण गेले तरी बेहतर, टोल आम्ही भरणार नाही, टोल आम्ही घालवल्याशिवाय राहणार नाही. त्या भूमिकेशी आजही आम्ही ठाम आहोत, उद्याही आम्ही ठाम राहू असा मला विश्वास आहे.
कोल्हापुरामध्ये 220 कोटीचा जो रस्ता प्रकल्प आणण्यात आला, हा रस्ता प्रकल्प राबवत असतानाच या कोल्हापुरातले माझे नागरिक 32 मयत झालेले आहेत. आता आम्ही अन्यायाविरोधात गेली 3 वर्ष रस्त्यावर न्याय मागण्यासाठी उतरलो, वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलनं केली, पण नाविलाज असतो आम्हाला अमरण उपोषणाचा निर्णय घ्यावा लागला. ह्या नालायक महाराष्ट्र सरकार याबाबत कोणताही निर्णय घेण्यास सक्षम नाही, त्यामुळं आम्ही ह्यांना झुकवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आमचं प्राणांकित उपोषण हे सुरूच ठेवणार. सरकार डळमळेल पण आम्ही डळमळणार नाही. आमचं आमरण उपोषण हे सुरूच राहणार.
उद्योजकांचा याला सपोर्ट मिळावा आणि बहुतांशी व्हेकल आम्हा लोकांचे आहेत. आम्हाला MIDC जा ये रोज 4 वेळा करायला लागतं.
आणि उद्योजकांचं या लोकांचं उपोषणाला बसलेल्या लोकांचं मनोदर वाढवण्यासाठी, यांना सपोर्ट करण्यासाठी संपूर्ण उद्योजकांच्या वतीनं मी अमरण उपोषणाला आजपासून बसलेलो आहे आणि आमचा शेवटपर्यंत या लोकांना पाठिंबा राहील आणि शेवटच्या क्षणापर्यंत मी यांच्याबरोबर राहू याची ग्वाही देतो मी तुम्हाला.
3 वर्ष झालं हे टोल विरोधाचं आंदोलन चालू आहे आणि आज आम्ही आमरण उपोषणाचा हत्यार, जे सत्याग्रह गांधीजींच्या अहिंसेचं तत्व की स्वतःला त्रास करून घ्यायचा पण दुसऱ्याला त्रास करायचा नाही, म्हणून प्राणपणाला लावून आज आम्ही इथं उतरलेलो आहोत. आणि आज आम्हाला खरोखर आशा होती की जरी मंत्री असू देत, मुख्यमंत्री असू देत, ते सुद्धा माणूसच आहेत, त्यांना सुद्धा मन आहे आणि जो इथं आम्हाला त्रास होतो त्याची जाणीव त्यांना निश्चितपणे होणार. आणि जरी एखादी चूक त्यांची मागं झालेली असली तरी आज ते चुकीचं परिमार्जन करायची ही वेळ होती आणि ही संधी त्यांना चालून आलेली आहे. ठीक आहे, एक बैठक निष्फळ झाली, ते उद्या परत बैठक घेऊ शकतात, पण ह्याच्यावर जेव्हा न्याय देतील तेव्हा पूर्ण कोल्हापूर जिल्ह्याला हा न्याय दिल्यासारखा आहे आणि आमचं आमरण उपोषण हे असंच चालू राहणार आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये RRBनं जो टोल बसवलेला आहे तो टोल हा 30 वर्षाच्या करारानं जरी असला तरी ती मुदत वाढवली जाऊ शकते आणि पुढच्या पिढीला, त्याच्याही पुढच्या पिढीला ते भरावं लागेल. म्हणजे कमीत कमी 3 पिढ्या याच्यामध्ये गुलाम बनणार आहेत, 3 पिढ्या गुलाम बनणार आहेत. आणि म्हणून अशा या टोलला विरोध करणं हे कोल्हापूरच्या जनतेचं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. तसंच कोल्हापूरच्या जिल्ह्यामध्ये आजूबाजूला असलेली खेडेगावं, त्या खेडेगावातल्या लोकांचा हे आद्य कर्तव्य आहे की टोलला प्रत्येकानं विरोध केलेला आहे. आज माझं वय 67 असूनही मी गेले 3 दिवस अन्न पाणी घेतलेलं नाही आहे. मी उपाशी राहिलेलो आहे. कुणासाठी? तर पुढच्या पिढीसाठी. पुढची पिढी याच्यामध्ये बाद होणार आहे आणि म्हणून मी हा मोठा त्याग कोल्हापूरच्या जनतेसाठी, जिल्ह्यासाठी करत आहे. आणि इथून पुढेही मी माझं बलिदान या पुढच्या पिढीसाठी देणार आहे.